श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. तात्या स्वयंपाकघरात आले. पार्वतीबाईंना हलक्या आवाजात म्हणाले, काही आणायचं असेल तर सांगा. तांदूळ विकण्याची व्यवस्था मी केली आहे. सध्याची चणचण त्यामुळे दूर होईल. पाहुणे मंडळी बरीच आहेत घरात, म्हणून म्हटलं काही लागलं तर सांगा. उन्हाळ्याच्या सुट्टीत आठवल्यांचं घर हमखास पाहुणे मंडळींनी भरून गेलेलं असे. ओढग्रस्त परिस्थितीत सुद्धा तात्या आई पाहुण्यांचं चांगलं आगतस्वागत करायचे. प्रसंगी आपल्या रोह्याच्या शेतातलं धान्यधुन्य विकून पैसे उभे करायचे. आताही तात्यांनी तेच केलं. त्याच्यावर पार्वतीबाई म्हणाल्या, वाण्याकडून सामान आणायला हवंय, डबे तळाला गेलेत, ती यादी मी द्यायची व्यवस्था करतो. पांडुरंगाला धाडा की नको, खेळात रमलाय, खेळू दे बाई, कुठेतरी गुंतलेला बरा, नाहीतर घुम्यासारखा बसतो. मनात काय विचार चालतात त्याच्या कोणास ठाऊक. आजी गेल्यावर पांडुरंगात एकदम बदल घडून आला. तो काहीसा अबोल झाला होता. तेव्हापासून एकूण जीवनाचा विचार करायला लागला होता. पार्वतीबाईंना आणि तात्यांना पांडुरंगाच्या मनाचा थांगपत्ता कधीच लागत नसे. या बाबतीत ती दोघंही साशंक असत. लहान वयात अतिशय विचारी बनला होता एवढंच त्यांना कळलं होतं. तात्या म्हणाले, तो अतिशय विचारी आहे म्हणूनच काळजी वाटते. मोठेपणी व्हरांड्यातून मुलांचा जोरदार खिदळण्याचा आवाज आल्याने तात्यांचं बोलणं अर्धवटच राहिलं. काय झालं म्हणून बघायला तात्या पुढच्या व्हरांड्यात आले. मुलं खिदळत होती. काय झालं रे बाबूराव? तात्यांच्या प्रश्नावर पांडुरंगाचा मामेभाऊ बाबूराव हातातले पत्ते सावरून म्हणाला, मोठेपणी कोण होणार असं आम्ही एकमेकांना विचारत होतो. पांडुरंगाला विचारल्यावर तो म्हणाला, मी मोठेपणी राजा होणार. राजा होणार? काय रे पांडुरंग? हो, मी राजा होणार. कुठला राजा होणार तू? ते आपलं काम नाही बाळा. आपण आपलं शिकून सवरून आणि सुसंस्कृत बनून संस्कृती प्रसाराचं काम मी करणारच आहे. एवढं बोलून पांडुरंगानं पत्ते खाली ठेवले आणि तात्यांसह तो आतल्या खोलीत गेला. गंभीरपणानं तात्यांना म्हणाला, तात्या, मला तुम्ही याच शाळेत ठेवणार? हो, म्हणजे? मग त्या शाळेत शिकून मी संस्कृती प्रसाराचं कार्य कसं करणार? त्याचा तो अनपेक्षित प्रश्न ऐकून तात्या लगेच काही बोलले नाही, पण ते अंतर्मुख मात्र बनले. पांडुरंगाच्या मनस्थितीची त्यांना कल्पना येऊन चुकली. वयाच्या 11व्या वर्षी पांडुरंग आपल्या भावी काळातल्या कार्याविषयी विचार करीत होता. खरं तर वयाच्या 9व्या वर्षापासूनच त्याच्या अंगी निर्णयक्षमता आली होती. विचारपूर्वक स्वतःचा निर्णय स्वतः घेत असे. जीवननिष्ठेचे धडे त्याला लहानपणापासून मिळाले होते. त्यामुळे मोठेपणी संस्कृती प्रसाराच्या कार्यात स्वतःला झोकून द्यायचं हे जणू लहानपणीच ठरून गेलं होतं. आणि आता तो जे शिक्षण घेत होता कदाचित त्याच्या भावी आयुष्याची दिशाच बदलून गेली असती. शैक्षणिक क्षेत्रात त्यानं नावलौकिक मिळवला असता, पण त्यामुळे त्याची जीवननिष्ठा मातीमोल झाली असती. पांडुरंगाची प्रखर बुद्धिमत्ता, विलक्षण आकलनशक्ती पाहून त्याला ICS करावं असं गुरुजनांना, घरच्या काही मंडळींना वाटत होतं. परंतु पांडुरंगाला त्या क्षेत्रात विशेष रस वाटत नव्हता.
शालेय शिक्षण त्याला नकोसं झालं होतं. आजी गेल्यापासून पांडुरंगाला रोह्याचं घर सोडावं लागलं. तात्यांबरोबर तो मुंबईला आला. रोह्याहून मुंबईला आल्यानंतर तात्यांनी लगेचच त्याचं नाव पाठीमागच्या धरमसिंह गोविंदसिंह ठाकरसी माध्यमिक शाळेत घातलं. शाळेत गेल्यानंतर आपण एका वेगळ्या विश्वात येऊन पडलो की काय असं पांडुरंगाला झालं होतं. रोह्याच्या निसर्गरम्य मुक्त वातावरणात बालपण व्यतीत गेल्यावर मुंबईच्या संकुचित शहरी वातावरणात समरस होणं त्याला काही काळ अवघड गेलं. पांडुरंग मुंबईत दाखल झाला. मुंबईला एका बड्या शहराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. मुंबादेवी हे ग्रामदैवत असलेल्या मुंबापुरीचा गेल्या 150 वर्षात झपाट्यानं विकास झाला होता. इंग्रजांचा अंमल सुरू होण्यापूर्वी मुंबई हे एक खेडेगाव होतं. विशेष करून तिथे कोळी, आगरी, भंडारी अशा लोकांची वस्ती होती. मच्छीमारी करून ते लोक आपला उदरनिर्वाह करीत असे. साष्टी बेटात खेडेगावाचा अंतर्भाव होता. साष्टी बेट हे पोर्तुगीजांकडून इंग्रजांना आंदण मिळालं होतं. पासून तिथं इंग्रजांचा अंमल सुरू झाला होता. इंग्रज हे दर्यावर्दी आपल्या राज्याच्या रक्षणासाठी समुद्रवलयांकित मुंबई बेट पसंत केलं. तिथेच आपली इलाख्याची राजधानी प्रस्थापित केली. मुंबई हे महाराष्ट्रातील इंग्रजी राजसत्तेचं केंद्रस्थान बनल्यावर व्यापारी, नोकरदार, कारागीर या लोकांचा ओघ तिकडे वाढला. लोकवस्ती झपाट्यानं वाढू लागली. नव्या नव्या इमारती उठू लागल्या. मोठमोठ्या शाळा कॉलेजेसची स्थापना झाली. एकेकाळच्या खेडेगावाचं स्वरूप 1930पर्यंत पार पालटून गेलं होतं. मुंबादेवी ही ग्रामदेवता मूळच्या कोळी रहिवाशांप्रमाणेच कुठेतरी कोपऱ्यात दडून बसली होती. शहरातून आता GIP, BBCI या रेल्वे कंपन्यांच्या आगगाड्यांची ये जा चालू झाली होती. शहराचा विकास झपाट्यानं होत होता. दुतर्फा प्रचंड इमारती, फोर्ट, काळबादेवी, गिरगाव, त्याचबरोबर हायकोर्टाची इमारत, सेक्रेटरिएट अकाउंटंट जनरलच्या ऑफिसची इमारत, रेल्वे स्टेशन ही ठिकाणं मुंबईत नव्यानं आलेल्या माणसानं पाहिली म्हणजे आपण गंधर्वनगरीत तर आलो नाही ना, असा भास व्हायचा. हायस्कूल्स झाली, कॉलेजेस झाले. फोर्टमध्ये भरडा हायस्कूल होतं. गिरगावात धरमसी गोविंदसी ठाकरसी हे हायस्कूल होतं. गिरगाव परिसरातील बहुतेक मुलं त्याच शाळेत जात. मुंबईतील माणूस तेव्हापासून आपल्या दैनंदिन कामात गुरफटून गेला होता. आता राजकारण, स्वातंत्र्य लढा ह्या गोष्टीत तो स्वतःला इथला माणूस झोकून देऊ शकत नव्हता. तरी पण टिळक, गांधी, जमनादास मेहता, फिरोजशाह मेहता अशा राजकीय नेत्यांच्या लाखांच्या सभा मुंबईकरांनी पाहिल्या होत्या. लोकमान्य टिळकांचा मृत्यू पाहिला होता. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं प्रखर तेज अनुभवलं होतं. त्या तेजानं लोकांचे डोळे दिपून गेले होते. ते तेज 1924 सालापासून आता रत्नागिरीत अडकून पडलं होतं. मुंबईकरांनी अशा अनेक घटना दैनंदिन कामं सांभाळून पाहिल्या होत्या, ऐकल्या होत्या.
गावातील नवलकर बिल्डिंगमध्ये काही वेगळं नव्हतं. वैजनाथ शास्त्रींचं बिऱ्हाड पहिल्या मजल्यावर होतं. तळमजल्यातल्या विहिरीतून पाणी भरावं लागायचं. 1914 साली तात्या नवलकर बिल्डिंगमध्ये राहायला आले. बिल्डिंगचं बांधकाम चालू होतं. अन्य चाळीपेक्षा नवलकर बिल्डिंगचं काम सुबक होतं. आजूबाजूला वस्ती फार नव्हती. पाठीमागच्या बाजूला काही वाड्या होत्या. समोर दूरवर चौपाटी दिसायची. पांडुरंग तिथे राहायला आला तेव्हाही नवलकर बिल्डिंगमधून पश्चिमेकडची चौपाटी दिसायची. त्या बाजूनं भरपूर वारं यायचं. ऐन उन्हाळ्यातही पंख्याची आवश्यकता भासायची नाही. कोंदटपणा जाणवायचा नाही. त्या जागेत सलग 3 खोल्या होत्या. सामायिक व्हरांडा होता. घरात प्रवेश केल्याबरोबर 10 चौरस फुटी बैठकीची खोली, त्यापुढची खोली, यामध्ये लाकडी पार्टिशन होतं. त्यामध्ये लाकडी दरवाजा बसवला होता. पलीकडे थोडंसं लांबरुंद स्वयंपाकघर होतं. इमारतीतील सगळी घरं एकसारखीच होती. जिना चढून वर आलं की उजव्या बाजूस आठवले राहत होते. डाव्या बाजूला घैसास. घैसास हे पार्वतीबाईंचं माहेर. पार्वतीबाईंचं सासर आणि माहेर एकाच ठिकाणी होतं. घैसास मंडळींवर देवाची अवकृपा झाली होती. घरात अनेक जणांचे अकाली मृत्यू झाले. कुणाची पत्नी गेली, कुणाचा पती. घरावर अवकळा पसरली होती. घैसास मंडळींना म्हणजेच पार्वतीबाईंचा म्हणजेच पर्यायानं आठवल्यांचाच काय तो आधार होता. तसा आठवल्यांचा बऱ्याच जणांना आधार होता. घरात 13-14 लोकांचा रात्रंदिवस राबता असे. ओळखीची नातलग मंडळी वर्षानुवर्ष मुक्काम ठोकून असे. कुणी कामानिमित्त, कुणी शिक्षणासाठी तात्यांकडे राहायला येत होते. यथाशक्ती विना तक्रार सोय बघत. सुट्टीच्या दिवसात आठवल्यांचं घर भरून गेलेलं असे. आताही उन्हाळ्याची सुट्टी लागली होती. बाहेर व्हरांड्यात मुलांचा बैठा खेळ रंगला होता. अचानक रंग पलटला. मी राजा होणार. पांडुरंगानं आपल्या भावंडांना ठणकावून सांगितलं. कोणतं राजपद मिळवणार हे सांगता आलं नसतं, पण संस्कृती प्रसाराच्या कार्यातून तो अनभिषिक्त सम्राट बनणार होताच. त्यावेळी मात्र संस्कृती प्रसार कार्याची जाणीव त्याला झाली होती. पण शाळेतील साचेबंद शिक्षण घेऊन कार्य कसं करणार हा प्रश्न त्याला पडला होता. काही क्षण विचार करून तात्या म्हणाले, तुझी शंका रास्त आहे. तुझ्यासाठी उत्तम संस्कृत पाठशाळेचा मी शोध घेतो. तोपर्यंत तू या DGT हायस्कूलमध्ये शिक्षण चालू ठेव. भगवंत कृपेने निश्चितच काहीतरी मार्ग निघेल. त्यांचं बोलणं ऐकून पांडुरंगाला हायसं वाटलं. समाधानानं बाहेरच्या व्हरांड्यात गेला. पत्त्यांच्या डावात सामील झाला. सकाळचे 7 वाजून गेले होते. पांडुरंगानं स्नान उरकलं. अर्धी चड्डी घालून गॅलरीत सूर्यनमस्कार घालण्यासाठी गेला. सकाळ झाल्यानंतर सूर्यनमस्कार हे घातलेच पाहिजे तात्यांचा दंडक होता. नमस्कार नाही तर जेवण नाही, शिक्षाही ठेवलेली असे.
शिक्षेची वेळ कधी यायचीच नाही. पांडुरंग नियमितपणे सूर्यनमस्कार घालायचा. पांडुरंगाच्या सगळ्यात धाकटा भाऊ प्रभाकर आपल्या दादाचं अनुकरण करायचा. रोजच्या शिरस्त्याप्रमाणे पांडुरंग अर्धी चड्डी घालून गॅलरीत नमस्कार घालायला लागला. ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः असे 12 सूर्यनमस्कार घालून झाले. तात्या त्याच्याजवळ आले. झाले का नमस्कार घालून? हो. ठीक आहे, आता एक काम कर, मला सिद्धांत कौमुदी हे पुस्तक संदर्भासाठी हवंय. जवळपास कुठे उपलब्ध होणार नाही, तेव्हा निर्णयसागर छापखान्यात जाऊन पुस्तक घेऊन ये. आणतो. आपल्या पूज्य पिताजींची आज्ञा शिरसावंद्य मानून पांडुरंगानं खादीचे कपडे अंगावर चढवले आणि घराबाहेर पडला. निर्णयसागर छापखाना तसा जवळ नव्हता. 2 किलोमीटर अंतरावरच्या काळबादेवीला होता. ट्रामनं जावं लागणार होतं. काळबादेवीला असलेल्या निर्णयसागर छापखान्यातून निर्णयसागर नावाचं पंचांग प्रकाशित होत असे. ते पंचांग त्या काळी चांगलंच प्रसिद्ध होतं. संस्कृतीशी संबंधित अन्य पुस्तकं मिळायची. आज पांडुरंग हाताशी आल्याने तात्यांनी मोठ्या विश्वासानं हे काम त्याच्याकडे धाडलं. त्याची वाट पाहत तात्या घरात थांबले. बराच वेळ निघून गेला. पांडुरंग काही परतला नाही. तात्यांना काळजी वाटायला लागली. त्याला एवढा वेळ तरी लागायला नको होता असं त्यांना वाटलं. एकदम त्यांना जाणवलं, पांडुरंगाला ट्रामसाठी तर पैसे दिलेच नाहीत. या विचारानं त्यांच्या येरझारा चालू झाला. तेवढ्यात पांडुरंग आला. कपाळावर घर्मबिंदू जमा झाले होते. तात्यांनी काळजीयुक्त स्वरात विचारलं, किती वेळ लावलास? मला काळजी वाटायला लागली. हातात पुस्तक देत पांडुरंग म्हणाला, मी दुसरीकडे कुठेही गेलो नव्हतो. छापखान्यात गेलो, पुस्तक घेऊन माघारी आलो. तात्यांच्या हातात पुस्तक देऊन पांडुरंग हातपाय धुवायला गेला. पंचानं हातपाय पुसले. हातात पार्वतीबाईनं पाण्याचं फुलपात्र दिलं. पाणी पिताना त्याचं लक्ष तात्यांकडे गेलं. त्यांच्याकडे एकटक पाहत तात्या स्वयंपाकघराच्या दाराशी उभे होते. प्रश्नार्थक मुद्रेनं पांडुरंगही त्यांच्याकडे बघायला लागला. तेव्हा तात्या त्याच्याजवळ आले. पाठीवर हात ठेवून म्हणाले, तू ट्रामनंच गेला होतास ना? नाही. का? माझ्याजवळ पैसे नव्हते. मग जाताना माझ्याकडून का घेतले नाहीस? तुम्ही दिले नाहीत म्हणून. अरे पण बाळा, मागायचे नाहीत का माझ्याजवळ? क्षणभर स्तब्धता पसरली. दोघे एकमेकांकडे टक लावून पाहत होते. शांततेचा भंग करून पांडुरंग विनयाने म्हणाला, तात्या, मला मागता येत नाही. काय समजायचं ते समजून चुकले. जाताना ट्रामच्या भाड्याचे पैसे द्यायला ते विसरले. पांडुरंगानं पैशाची पृच्छा केली नाही. कुठल्याही परिस्थितीत कोणाहीकडे याचना करायची नाही. मग समोर वडील असले तरी ह्या व्रताचा भंग होणार नव्हता. तात्यांना त्याच्या ह्या वृत्तीचं अतिशय कौतुक वाटलं. मनातल्या मनात म्हणाले, धन्य आहे तुझी पांडुरंगा, लहान वयातही किती निष्ठेनं तू अयाचक व्रताचं पालन करतोस. तुझ्या या व्रतनिष्ठेमुळे भगवंत तुला कधीच कमी पडू देणार नाही.
उघडपणे म्हणाले, पांडुरंगा, मला तुझं कौतुक वाटतं. तुझ्या या स्वभावाला साजेसं शिक्षण तुला मिळालंच पाहिजे. पांडुरंग त्यांच्याकडे नुसता बघतच राहिला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.